Kantara.
आज आम्ही आलो आहोत मूवी बघण्यासाठी आणि पिक्चर फुल असल्यामुळे आम्हाला पुढच्या लाईनमधली तिकीट मिळाली. थोडंसं फोटोशूट करून आम्ही मग पोटापाण्याची सोय केली.
काय आला माहिती आहे, आमचं तिकीटच हरवलं. शोध शोध शोधलो आम्ही 15-20 मिनिटं, तिकीट गावला नाही. शेवटी ऋषाली ना त्या काकांकडनं जर फाडलेला तिकीट असतं त्या घेऊन येला. आणि मी म्हणते की एवढा तिकीट गायब कसा झाला, म्हणून शोध शोध खूप फिरवलं, ह्या आहे चिकाटला तिकीट. आणि असं आम्ही शोधतो म्हणून इकडे तिकीट खाया तिकीट खाया. हा बघा तिकीट.
आणि या काकांकडचा घेऊन इलय.
शो अजून सुरू नाही झाला आमचा, पॉपकॉर्न आणि आज संपला.